महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, त्या ज्ञानाचे मंदिर हे सत्य शिवाहून सुंदर हे. रंगी बेरंगी मना मनानी, रंगी बेरंगी मना मनानी अशी ही मुले सजली, रंगी बेरंगी मना मनानी अशी ही मुले सजली, जणू शुभ शब्द फुलपाखरेही चोहीकडे उडाली. शब्द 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 कविता झाल्या, शब्द शब्द कविता झाल्या, अंक अंक झाले पाढे, गुरुजनांच्या मायेने हृदय ज्ञानमंदिर झाले. मित्रांनो, आज आपण या ठिकाणी एकत्र जमलो आहोत ते म्हणजे एका अविस्मरणीय कार्यक्रमाचे साक्षीदार होण्यासाठी. आज आज या ठिकाणी सादर होणारे कलाविष्कार ही केवळ कलेची जादू नसून विद्यार्थ्यांच्या आत्मविश्वासाची, परिश्रमाची आणि समर्पणाची कहाणी आहे. मित्रांनो, प्रत्येकाला आयुष्यात यशाचं शिखर गाठण्यासाठी एका मार्गदर्शक दीपस्तंभाची आवश्यकता असते. ज्ञानमंदिर क्लासेस असाच विद्यार्थ्यांच्या आयुष्यातील दीपस्तंभ ठरला आहे. ज्ञानमंदिर क्लासेसमध्ये फक्त केवळ शैक्षणिक ज्ञान नाही, तर प्रत्येक क्षेत्रातील प्रगतीची वीट रचली जाते. जसे कणांकडून मण्यांना आकार दिला जातो, तसेच या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना हेरून त्यांच्या स्वप्नांना दिशा देण्याचं कार्य केलं जातं. ज्ञानमंदिर क्लासेस हा एक असा वटवृक्ष आहे ज्याच्या सावलीत शिक्षणाच्या ज्ञानाची शांती, कलागुणांचा यशस्वी बहर आणि व्यक्तिमत्वाच्या उत्कृष्टतेची गोडी मिळते. तर आज अशा या गुणसंपन्न विद्यार्थ्यांच्या कलागुणांचा गौरव करण्याचा दिवस ज्ञानमंदिर क्लासेसमधील सर्वात मोठा व महत्त्वाचा दिवस म्हणजेच गौरव कलागुणांचा. या कार्यक्रमात मी Eknath Bargude
आणि मी सुरेखा प्रदीप झोरे आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते.
धन्यवाद. यानंतर आपण दीप प्रज्वलनाकडे वळूया. मी आज या आपल्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सन्माननीय पाहुणे यांना व्यासपीठावरती आमंत्रित करतो. Shri Sachin Naikwadi sir, Sachin Naikwadi sir, quality classes संचालक यांना मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचंय. त्याचप्रमाणे राकेश जाधव सर, प्रबोधन अकॅडमी चेंबूर, दिनेश गुप्ताजी यांनी सुद्धा व्यासपीठावर यायचंय. ॲडव्होकेट सुनील सकपाळ यांनाही विनंती करतो की त्यांनी सुद्धा दीप प्रज्वलनावरती यायचंय. संदीप सर, आपला देखील विनंती, आपण रंगमंचावर यायचंय. ज्ञानमंदिर क्लासेसचे धुरीणत्व जे गेली वीस वर्ष सांभाळत आहेत, मी प्रदीप सरना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचंय. आणि त्यानंतर प्रदीप सरांच्या आई म्हणजे संपूर्ण ज्ञानमंदिर क्लासेसच्या आई, आईंना विनंती करतो की त्यांनी सुद्धा दीप प्रज्वलनासाठी यायचंय. मित्रांनो, देवापुढे निरांजन लावलं की मन शांत होतं. घरात दिवे असूनही निरांजनातून मिळणारा सात्विक प्रकाश आपल्याला अधिक प्रकाश देणारा असतो. आपल्या सहवासातील माणसांचं देखील असंच आहे. एखाद्या सौंदर्यानं प्रकाशानं दिपून जाणं हा काही क्षणांचा खेळ असतो, पण खरं आत्मिक समाधान हे समयीच्या इवल्याशा तेजातच मिळतं. आणि म्हणूनच दीपाला म्हणजे दिव्याला साक्षी ठेवून आपण हा कार्यक्रम सादर करत आहोत. तर मी सर्वप्रथम सन्माननीय प्रदीप सर यांच्या आई म्हणजे संपूर्ण ज्ञान मंदिर क्लासेसच्या आई यांना मी विनंती करतो की त्यांनी दीप प्रज्वलन करावं. एक छोटीशी ज्योत प्रतीक म्हणून काम करते, एक छोटीशी ज्योत प्रतीक म्हणून काम करते, थोडंसं का होईना पण अंधकार दूर करते. त्यानंतर श्रीमान Sachin Naikwadi sir, quality classes संचालक, क्वालिटी क्लासेस एम सी ओचे हार्बर झोनचे चेअरमन यांना सुद्धा मी विनंती करतो की त्यांनी दीप प्रज्वलन करायचं आहे. त्यानंतर श्री राकेश जाधव सर, प्रबोधन अकॅडमी चेंबूर यांनाही विनंती आहे. सन्माननीय दिनेश गुप्ता सर, मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन होत आहे. ॲडव्होकेट सुनील सकपाळ सर यांनाही विनंती आहे की त्यांनी दीपप्रज्वलन करावं आणि संदीप सरांना विनंती करतो की दीपप्रज्वलन करावं. संस्कृती आहे आपल्या प्रकाशाची, संस्कृती आहे आपल्या प्रकाशाची, शीतलता आहे त्या चंद्राची. दीप प्रज्वलनास सुरुवात करूया कार्यक्रमाची. हीच प्रथा आहे आपल्या भारतीय संस्कृतीची. यानंतर ज्ञान मंदिर क्लासेसचे सर्वेसर्वा, ज्यांनी गेली वीस वर्ष आपल्या क्लासेसची धुरा आपल्या समर्थ खांद्यावर समर्थपणे पेलली, असे सन्माननीय आदरणीय प्रदीप सर यांना मी विनंती करतो की त्यांनी सरस्वती मातेच्या प्रतिमेस पुष्प.